नमस्कार मित्रांनो, मी अशोक मोरे, श्री चिंतामणी आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जी माहिती बघणार आहोत तर ती माहिती आहे माझ्या पाठीमागे दिसत असणाऱ्या या वनस्पतीविषयी. तर ही जी वनस्पती आहे ही खूप औषधी वनस्पती आहे आणि या वनस्पतीला कुडा या नावाने ओळखलं जातं. कुडा किंवा दुधी, मराठवाड्यात याला दुधीसुद्धा असं म्हटलं जातं. तर या नावानं ही वनस्पती ओळखली जाते. ही जी कुडा वनस्पती आहे ही खूप दुर्मिळ होत चाललेली वनस्पती आहे आणि या जंगलात जी आहे ही खूप कमी प्रमाणात आपल्याला दिसून येते. हे पाठीमागं दिसत असेल, माझ्या पाठीमागं खूप मोठं जंगल आहे आणि या वन जंगलामध्ये ही खूप कमी प्रमाणात आहे. तर अशी ही खूप महत्त्वाची आणि औषधी वनस्पती आहे. या पद्धतीनं बघा या झाडांना असे शेंगाचे बरेच घोस असतात. बऱ्याच दाट प्रमाणात या शेंगाला आपल्याला इथं लागलेल्या दिसतील आणि प्रत्येक शेंग ही जोड शेंग आहे आणि याच्या बुडाला सुद्धा बघा इथं जोड आहे. या शेंगाला वरी जसा जोड आहे तसाच बुडाला पण जोड आहे. हे प्रत्येक शेंग आपल्याला अशीच दिसून येईल. तर याच्या दोन शेंगा असतात, अशा पातळ साधारण एक फूट लांबीच्या याच्या शेंगा असतात. आणि तोडल्यानंतर याच्यातून दूध निघतं. इथं दूध निघलेलं आहे. कुडा ही एक आयुर्वेदिक वनस्पती आहे. याचा औषधी उपयोग म्हणजे मूळव्याध, रक्तस्राव, अतिसार, अमांश, अग्निमांद्य आयुर्वेदिक औषधामध्ये या कुड्याचा वापर होतो. या कुड्याच्या सालीचा उपयोग आहे हा त्वचा विकारामध्ये केला जातो. कुडा हे एक अतिउच्च आयुर्वेदिक औषध आहे.
रक्ताची आव झाली असेल, म्हणजे सारखं सारखं रक्ताची संडास जर होत असेल तर याची जे झाडाची जे मुळं आहेत याच्या सालीचं औषध देतात. हे खूप जालिम औषध आहे. तसेच या जे झाडाची जे सालीची चव असते ते खूप कडू असते. त्याला क कडू इंद्रजवाचे चूर्ण हे चिमूटभर खाल्ल्याने क्षुधा वाढते, म्हणजे भूक लागते, अन्न जिरते, पोटात वायू धरत नाही, वजन असल्यास ते पडतात, असा याचा औषध उपयोग आहे. तर याची जे पानं आहेत हे साधारण पेरू जसा पेरूचे झाडाचे पानं जसे असतात त्या प्रकारे याचे पानं आहेत. आणि हे जर पान आपण तोडलं तर यामधून असं दुधासारखं पांढरा पदार्थ निघतो, म्हणून याला दुधीसुद्धा म्हटलं जातं. हे बघा, आपल्याला इथे दिसत असेल असं याचं दूध निघलेलं आहे या पानातून. तर त्यामुळे याला दुधी असं नाव पडलं असावं. आणि या ज्या झाडाला शेंगा जे येतात हे बघा इथं आपल्याला दिसत असेल, तर या शेंगा अशा जोडून एकाला एक जोडून अशा शेंगा येतात. याचं देठ असंच जुळलेलं आहे आणि बारीक पातळ आणि अशा लांब शेंगा असतात. साधारण एक फुटभर लांबीच्या याच्या शेंगा आहेत. आणि या शेंगाच्या मध्ये जे पक्व झाल्यानंतर जे बी निघतं, जवसाच्या बियासारखं याचं बी असतं, म्हणून याला इंद्रजव असं म्हटलं जातं. तर आणि या झाडाची जी उंची आहे ती साधारण एक दहा ते पंधरा फूट असं उंच होतं हे झाड. औषधामध्ये या झाडाची ही जी शेंग आहे याच्यामधलं जे बी त्याला इंद्रजव म्हटलात, त्याचा उपयोग होतो आणि याच्या सालीचा सुद्धा औषधामध्ये उपयोग केला जातो. तसेच या झाडाचे जे मुळं असतात हे मुळं सुद्धा औषधामध्ये उपयोग केला जातो. आणि या मुळापासून जे औषध तयार होतं त्याला कुजारिष्ट असं म्हटलं जातं. पोटात बेंबीच्या आसपास जमा झालेला वायू व पोटशूळ यासाठी इंद्रजव फार उत्तम औषध आहे. कुपचन रोगात भाजलेल्या इंद्रजवाच्या काढ्याने जर दिला तर यांना उलटी हे बंद होते. तसेच दात दुखत असल्यास त्याच्या सालीच्या गरम सा काढ्याने, ज्या सालीचा गरम जो काढा करायचा आणि त्याने गुळण्या करायच्या तर दातातून रक्त वाहणे, दाताच्या भोवती पू होऊन मुखाला दुर्गंधी होणे आणि यासारख्या आजारामध्ये काय करायचं, या सालीचं चूर्ण असतं ते हिरड्यांना चोळायचं, यामुळे आपल्याला खूप लवकर आराम मिळतो. तसेच जुनाट फुफ्फुसांच्या रोगात व दम्यासुद्धा इंद्रजवा इंद्रजव हे देतात.
या ज्या शेंगा असतात, या शेंगा ह्या चवीला खूप कडू असतात आणि या ज्या झाडाचा मुळीपासून जो पाक बनतो त्याला कुडेपाक असे म्हणतात. तर अशी ही खूप मौल्यवान असणारी वनस्पती सध्या ही खूप दुर्मिळ होत चाललेली आहे. तर हिचं संवर्धन होणं ही एक खूप महत्त्वाची बाब आहे. तर सध्या ही जी वनस्पती आहे ही खूप दुर्मिळ होत चाललेली आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.